नमस्कार मी सनातन संस्थेचा राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस डॉक्टर दाभोळकरांच्या हत्येच्या प्रकरणात आज सनातनचं निर्दोषत्व सिद्ध झालं आहे आज आपण पाहतोय की देशभरात सनातन धर्माला बदनाम करण्याचे जे षडयंत्र आखलं गेलं आहे त्या अर्बन नक्षलवादी शक्तींचा आज पराभव झालाय असं आम्ही मानतो कारण ज्या दिवशी डॉक्टर दाभोळकरांची हत्या झाली होती त्या दिवशीच या प्रकरणात हिंदुत्वाद्यांचा हात आहे असं एक ते दीड घंट्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चौहान यांनी वक्तव्य केलं होतं एकूणच प्रकार या तपासाची दिशा भरकुट आली होती आणि आज आपण जे पाहतोय की सनातन संस्थेचे साधक विक्रम भावे यांना दोन वर्षांचा कारावास अकारण भोगावा लागला सनातनच्या आश्रमामध्ये वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर सिंग तावडे यांना या प्रकरणात आरोपी म्हणून आठ वर्ष कारावासात राहावं लागलं त्याचप्रकारे हिंदुत्ववाद्यांचे वकील अॅडव्होकेट संजीव पुनाळेकर यांना सुद्धा बेचाळीस दिवस कारावासात ठेवण्यात आलं एक प्रकारे हिंदुत्ववाद्यांना गोवण्यासाठी हे षडयंत्र आखलं गेलं होतं भगवा आतंकवादाची थेरी सिद्ध करण्यासाठी हे षडयंत्र आखलं गेलं होतं आज न्यायालयाच्या निकालामुळे हे जे षडयंत्र आहे हे एक प्रकारे फसलं आहे या प्रकरणामध्ये दोन हिंदुत्ववादी शरद कळसकर आणि सचिन अंधुरे यांनाही गोवण्यात आलं होतं आज त्यांना न्यायालयाने दोषी ठरवलं असलं तरी आम्हाला खात्री आहे की त्यांना सुद्धा या प्रकरणात गोवण्यात आलेलं आहे आणि त्यांचे नातेवाईक या प्रकरणात उच्च न्यायालयात जाऊन दाद मागतील आणि न्याय मिळवतील लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका